भरपूर आयर्न फायबरने युक्त असा पालकाचा पराठा बनवणार आहोत, जो चवीला अतिशय सुंदर लागतो आणि खुसखुशीत बनतो बनवला तर. त्यासाठी एक जोडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचा. त्यानंतर चिरून घ्यायचा. अगदी बारीक चिरण्याची गरज नाही आहे. पालक चिरून झाल्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि तीसुद्धा चिरून घेऊया. आता ही पालक आणि कोथिंबीर एका कढईमध्ये आपण काढून घेऊयात. इथे मी 2 मध्यम तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे मोठे मोठे तुकडे करून त्या पालकामध्ये घालूया. आणि आता कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि कढई ठेवूया गॅसवर. हा पालक आपल्याला बस 1 मिनिट शिजवून घ्यायचा, फक्त थोडासा नरम झाला पाहिजे किंवा सॉफ्ट झाला पाहिजे. मध्ये थोडंसं हलवून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि थोडासा हा पालक गार झाला की मिक्सरमध्ये हा आपण बारीक वाटून घेऊयात. पालक शिजवून आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतल्यामुळे भरपूर पालक पराठ्यामध्ये बसेल आणि तेवढाच आपल्या पोटातसुद्धा जाईल. मुलांना बऱ्याचदा भाजी दिसल्यानंतर ते खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर पालकाचे पराठे केले तर मुले आवडीने खातील. पालक वाटून घेताना मात्र थोडासा गार होऊ द्यायचा आणि मगच मिक्सरमधून काढायचा. पालक आपला वाटून झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये जवळपास मी 1.75 कप कणिक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊया, थोडीशी हळद, धन्याची पावडर अर्धा चमचा, जिऱ्याची पावडरही अर्धा चमचा, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ. 2 चमचे तीळ घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. आणि जवळपास छोट्या चमच्याने 3 चमचे तेल वापरले मी ह्याच्यामध्ये. जवळपास 7 ते 8 लसूण पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा घालूया, त्यामुळे चव छान येईल या पराठ्याची. आता तेल, मसाले आणि कणिक हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मगाशी पालक शिजवल्यानंतर कढईमध्ये जे पाणी उरलं होतं ते आपण मिक्सरमध्ये काढलेल्या पेस्टमध्ये मिक्स करूया. आणि ही तयार केलेली पालक पेस्ट या कणकेमध्ये घालूया आणि हाताने हे छान मळून घ्यायचं. साधारणपणे मध्यम घट्ट असं हे कणिक मळून घेणार आहोत आपण. कणिक लावताना जर खूप घट्ट कणिक झालं तर त्याचे पराठे एकदम कडक होतात, त्यामुळे मध्यम घट्टच कणिक मळायचे. साईडला तवा गॅसवर ठेवलेला आहे. कणिक व्यवस्थित मळून घेऊया. कणिक मळल्यानंतर लगेच पराठे केले तरी छान बनतात.
आता साधारणपणे चपाती बनवण्यासाठी जेवढा आपण कणिक घेतो तेवढंच घ्यायचं. त्याचा छान गोल गोळा बनवून घ्यायचा आणि थोडं थोडं कणिक लावून पातळ चपात्या बनवतो तसे पराठे लाटून घ्यायचेत. कणिक मळताना कणकेमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि हे पराठे लाटताना कणकेवर लाटायचे. ह्या दोन टिप्समुळे पराठे एकदम खुसखुशीत बनतात. पातळ पराठे लाटल्यामुळे हे भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, एकदम खरपूस आतपर्यंत भाजल्या जातात. असे बनवलेले पराठे प्रवासातसुद्धा आपण नेऊ शकतो. बराच काळ हे एकदम खुसखुशीत आणि नरम राहतात. तव्याला थोडंसं तेल लावूया आणि दोनही साईडनी खरपूस भाजून घेऊयात. दोन टिप्स जर फॉलो केल्या तर एकदम खुसखुशीत आणि अगदी नरम हे पराठे बनतील. वरूनही थोडंसं तेल लावूया. तर आपला एकदम खमंग, खुसखुशीत आणि हेल्दी असा पालक पराठा तयार आहे. थोडासा हाताने असं करून घ्यायचं. बघा, एकदम नरम असा पराठा बनलेला आहे. चवीलासुद्धा छान लागतो. तर असेच इतरही पराठे बनवून घेऊयात. त्यासोबत मी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. अगदी दह्यासोबत, चटणीसोबतसुद्धा हे पराठे एकदम छान लागतात, खूप सुंदर बनतात. विशेषतः मुलांना असे बनवलेले पराठे एकदम आवडतील. तर नक्की एकदा तरी ह्या पद्धतीने पराठे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. धन्यवाद.